अर्जुन सायलीला सांगतो, काल रात्री तुम्ही खूप मोठा गोंधळ घातला. तुम्हाला म्युझिक ऐकायचं होतं, म्युझिक सिस्टीमवर तुमच्या आवडीचं गाणं लागलं नाही तर तुम्ही चक्क म्युझिक सिस्टीमच फोडून टाकली. हे ऐकून सायलीला जबर धक्काच बसतो. अर्जुन म्हणतो, हे तर काहीच नाहीये, तुम्ही एका माणसाच्या मागे चक्क खुर्ची घेऊन लागला होता आणि त्याच्या डोक्यावर खुर्ची फोडणार होतात. त्याने तर चक्क तुम्हाला पोलिसांना देण्याची धमकी दिली होती. मी विनंती केली म्हणून तुम्ही वाचला, नाहीतर आता तुम्ही तुरुंगात असता. हे ऐकून सायली रडू लागते आणि अर्जुन हा हसू लागतो. तर इकडे पूर्णा आजी, अस्मिता आणि प्रिया रूममध्ये येतात. अस्मिता दरवाजा लावून घेते. पूर्णा आजी विचारते काय झालं? प्रिया तिला सांगते, पूर्णा आजी, मी जरी या घरची सून नसले तरी सुद्धा या घराची अब्रू, इज्जत ही मला खूप प्रिय आहे. आता मी तुला जे दाखवते ना त्यामुळे तुला जबर धक्काच बसेल. असं म्हणून प्रिया ही पूर्णा आजीला चक्क सायलीचा व्हिडिओ दाखवते, ज्यामध्ये ते दारू पिऊन चांगला दंगा घालते. हे पाहून अस्मिता आणि पूर्णा आजीला जबर धक्काच बसतो. तर इकडे सायली रडत असते आणि अर्जुन जोरजोरात हसू लागतो. सायली विचारते, सर तुम्ही का हसताय? तर अर्जुन सांगतो, कारण असं काहीच घडलं नव्हतं, मी तुमची मस्करी करत होतो, तुमची गंमत करत होतो. सायलीला खूप राग येतो आणि ती म्हणते, सर तुम्ही अशी गंमत का केली, इतकं खोटं का बोललात? अर्जुन सांगतो, हे जरी झालं नसलं तरी काल तुम्ही खूप काही केलंय. सायली विचारते, काय केलं? तर अर्जुन सांगतो, तुम्ही येथे बेडवर डान्स केला, एवढंच नाही तर पार्टीवर सगळ्यांचं जेवण खाल्लं, त्यानंतर माथेरानच्या रस्त्यावर मनसोक्तपणे हिंडलात, डान्स केला, मला लात मारली, असं खूप मजा केली तुम्ही. हे ऐकून सायलीला जबर धक्काच बसतो. सायली विचारते, मी इतकं विचित्र कसं काय वागले, फक्त एक ज्यूस पिऊन मला हे सगळं कसं झालं? अर्जुन सांगतो, मला खात्री आहे तो फक्त ज्यूस नव्हता, कुणीतरी आपल्याबरोबर प्रँक केला, त्या ज्यूसमध्ये दारू होती, तीच तुम्हाला चढली आणि हे सगळं झालं. सायली खूप चिडते आणि म्हणते, मी इतकं गलिच्छ पेय कसं काय पिले, मी असं कसं काय करू शकते, मी नसेल दारू पिले. अर्जुन म्हणतो, जाऊ द्या, तुम्ही स्वतःहून नाही ना पिली, कुणीतरी जाणून बुजून तुमच्या ह्याच्यात टाकली, तुम्ही चुकून हे सगळं केलं, आता टेन्शन घेऊ नका. आणि मला तर खूप आवडलं, कारण कालचा दिवस तुम्ही फक्त स्वतःच्या मनाचं ऐकलं, तुमचं मन जे म्हणेल ते केलं, नाहीतर तुम्ही नेहमी दुसऱ्यांचा विचार करत असतात, जगासाठी जगता. असं एकदा तरी जगून पहा, तुम्हाला खूप बरं वाटेल. चला आता आपल्या घरी जायचंय. सायली म्हणते, पण मी विश्वनाथ काकांना नाही तोंड दाखवू शकत, तुम्हीच त्यांच्याशी बोला. तेवढ्यात विश्वनाथ काका तेथे येतात आणि म्हणतात, तुम्हाला काय वाटतं, काल जे काही घडलं ते मी तुमच्या घरी सांगणार नाही का? हे ऐकून अर्जुन आणि सायली खूप घाबरतात. इकडे पूर्णा आजी सगळा व्हिडिओ पाहते, तिला जबर धक्का बसलेला असतो. अस्मिता म्हणते, हिने तर आपली अब्रू वेशीवर टांगली आहे. प्रिया म्हणते, हो ना, आता सुभेदारांची सून असं वागते म्हटल्यावर आपल्याला कोठे तोंड दाखवायला जागा उरली नाहीये.
पूर्णा आजीला खूप राग येतो. तर विश्वनाथ काका हे जोरजोरात हसू लागतात आणि म्हणतात, तुम्हाला काय वाटलं मी तुमच्या घरी सगळं सांगेल का? मी असं काहीही करणार नाही. तुम्ही हनीमूनला आलात ना, एन्जॉय करायला आलात ना, काल तुम्ही एन्जॉय केला, तुम्ही इथून तुमच्या आठवणी घेऊन जाताय, मी असं काहीही करणार नाही. अर्जुन म्हणतो, काका तुमचे विचार वेगळे आहेत, पण आमच्या घरी असं नाही चालत, म्हणून आम्ही घाबरलो होतो. विश्वनाथ काका म्हणतात, नका काळजी करू, तुम्ही जा, ऑल the best. हे दोघे काकांचा आशीर्वाद घेतात आणि घरी जायला निघतात. तर इकडे अस्मिता ही पूर्णाजीला भडकून देऊ लागते. पहा पूर्णाजी, ती सायली कशी वागते, तिने आपली इज्जत, आपले नियम सगळे धाब्यावर बसवले आहेत. पूर्णाजी म्हणते, आता ॲक्शन घ्यायची वेळ आली आहे, कृती करायची वेळ आली आहे, मी तिला सोडणारच नाही. ती प्रियाला विचारते, हा व्हिडिओ तुला कुठून मिळाला? प्रिया तिला सांगते, पूर्णाजी मला खरं बोलायचंय, एक कबुली द्यायची आहे, मी स्टडी टूरला गेलेच नव्हते, सायली आणि अर्जुनच्या मागे मागे माथेरानला गेले होते. हा प्लॅन मी आणि अस्मिताने बनवला होता. पूर्णाजी म्हणते, ठीक आहे, तू जे केलं ते एकदम योग्य केलं, आता मी त्या सायलीला सोडत नाही. प्रिया ही पूर्णाजीला म्हणते, पण माझी एक विनंती आहे, हा व्हिडिओ मी तुला दिलाय हे कोणालाही सांगू नको, नाहीतर सायली ही अर्जुन आणि कल्पना मामी यांना पुन्हा एकदा फसवणार, माझ्याविरुद्ध भडकवणार. तेव्हा पूर्णाजी म्हणते, नको काळजी करू, तो व्हिडिओ मला दे, मी तुझं नाव कुठेही येऊ देणार नाही. लगेच तर ती सांगते, तुम्हाला अजून एक सांगायचंय, एकदा एका मंदिरात एका बाईने सायलीविरुद्ध काही गोष्टी कल्पना मामींना सांगितल्या होत्या, परंतु जेव्हा मी त्या बाईशी बोलायला लागले तेव्हा कल्पना मामींचा गैरसमज झाला की मीच तिला पैसे देऊन सगळं खोटं सांगायला लावलंय, मी असं कधी करेल का? पूर्णाजी म्हणते, तू असं कधीच करू शकत नाही, मी आत्ताच्या आता कल्पनाला जाब विचारते. परंतु प्रिया म्हणते, नको, तुम्हाला माझी शपथ, त्यांना काही विचारू नका, मला उगाचच घरात वाद नकोय. तेव्हा पूर्णाजीला असं वाटतं की प्रिया खरंच खूप चांगली आहे. प्रिया तिच्या मोबाईलवर व्हिडिओ पाठवते. तर दुसरीकडे अश्विन आणि प्रताप हे भांड्यांची साफसफाई करत असतात. अश्विन म्हणतो, आता दादा आईचा लाडका आहे ना, म्हणून ती मला काम करायला लावते. कल्पना येऊन म्हणते, तुझी बायको आली का, मी तिचेही लाड करेल. बायकोचं नाव ऐकून अश्विन खूप दुःखी होतो. तर इकडे अर्जुन आणि सायली घरी पोहोचतात, परंतु चैतन्य आपल्याला घ्यायला आला नाही म्हणून अर्जुनला खूप राग आलेला असतो. तेवढ्यात पूर्णाजी ही प्रिया आणि अस्मिताला घेऊन बाहेर येते आणि कल्पनाला विचारते, अर्जुन आणि ती मुलगी कधी घरी येणार आहेत, त्यांना आत्ताच्या आत्ता घरी बोलव. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की पूर्णाजी सायलीला घरात येऊ देणार नाही आणि त्यानंतर सायलीचा व्हिडिओ घरातील सगळ्यांना दाखवतील. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत ठरलं तर मग या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. अर्जुन सायलीला सांगतो, काल.